प्रदीप ठाकूर, हंडे पाटील तालीम सांगली डावावरती विजय झाला. भारत मध्ये योगेश पवार कॉल केलाय तुम्हाला बऱ्याच वेळा. भारत मध्ये योगेश पवार, भारत मध्ये योगेश पवार बऱ्याच वेळा कॉल केलाय, बऱ्याच वेळा. चला पैलवान, आता वाघाच्या काळजाचा भारत मधने नाव घेतलं, कपडे फाडू का तोडून आत येतो, अजून आलेला नाही भारत मध्ये. हनुमानासारखा दिसणारा, हनुमानाच्या तब्येतीसारखा योगेश पवार. येणार आहे का योगेश पवार? मुळे बांधले, मुळे मुळी म्हणतात त्या डावाला, मुळी म्हणायची त्या डावाला.
भारत आणि योगेश लगेच या.
भारत, योगेश, चला आत या.
माऊली आणि निशान लगेच, तुम्ही पण लगेच यायचं आहे.
माऊली जमदाडे, निशांत, भारत केसरी हरियाणा, कवळ्या वयाचा पोरगा, सगळीकडे धूम धडाका चालू आहे त्याचा.
भारत आलाच काय भारत?
या भारत मध्ये या आत या, या आत या. योगेश पवार, योगेश पवार आत यायचा आहे.
द्या, द्या. अरे भारत.
आला आला, भारत मधने आत येतोय. बस बस बस. आणि मुळी, हो, मुळी डावावरती गौरी पाटील, उपरीची कन्या विजयी झाली. सुधीर पाटील, आज जवळ की तुम्ही गदा दिलेले, तुम्ही अजून आत गेले. त्याला विरक्तीचं प्रतीक म्हणायचं.